मुदखेड तालुक्यात मौजे रोही पिंपळगाव येथे दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा व शेतकरी शेतमजूर दिव्यांग मेंढपाळ मच्छीमार वंचित समाजाच्या हक्कांसाठी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेच्या प्रथमतः माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी महापुरुषांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच मुदखेड प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं गावकऱ्यांच्या वतीनं आमदार बच्चूभाऊ कडू यांचं ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सरकारवर जोरदार टीका करत शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नसल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा योग्य हमीभाव का मिळत नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शंकरराव पाटील शिंदे, रोहित पिंपळगावकर, प्रहार दिव्यांग महिला तालुका अध्यक्ष केशरताई शंकरराव पाटील शिंदे, माजी तालुका अध्यक्ष अनिल शेट्टे पाटील राजवाडीकर, सरपंच बालाजी भुजंगराव शिंदे, उपसरपंच प्रल्हाद हौसाजी शिंदे यांसह मुदखेड तालुक्यातील व रोही पिंपळगाव येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.